मंडळी, सध्या मराठी मनोरंजन विश्वात लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसापूर्वीच निखिल राजशिर्के, रेश्मा शिंदे या कलाकारांनी लग्नगाठ बांधली, तर लवकरच शालू किंजवडेकर, किरण गायकवाड असे कलाकार सुद्धा लग्नगाठ बांधणार आहेत. अशातच छोट्या पडद्यावरील आणखी एक अभिनेत्री लग्नबंधनात अडकणार आहे. तर तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत चंचलाची भूमिका साकारून विरिशा नाईक घराघरात लोकप्रिय झाली. वैयक्तिक आयुष्यात ही अभिनेत्री नुकतीच विवाहबंधनात अडकली आहे. तर विरिशा आणि प्रशांत ही जोडी नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. या सोहळ्यातील काही फोटोज त्यांच्या मित्रमंडळींनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. विरिशाचा पतीसुद्धा लोकप्रिय अभिनेता आहे. त्याचं नाव आहे प्रशांत निगडे. तो लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता यासोबतच नाट्यनिर्माता सुद्धा आहे. त्याने स्टार प्रवाहवरील स्वाभिमान मालिकेत बबन ही भूमिका साकारली होती. सध्या तो लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत रॉकेट ही भूमिका साकारताना दिसतोय. तर प्रशांत आणि विरिशा यांची एका नाटकात भेट झाली होती. याशिवाय सध्या रंगभूमीवर सुरू असलेल्या I am पुंगळ्या शाहरुख्या आगी महोळ या नाटकात दोघेही नवरा बायकोची भूमिका साकारताना दिसत आहेत. आता हे रील लाईफ कपल रिअल लाईफमध्ये सुद्धा एकत्र आले आहेत. तर या दोघांनाही पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. तर तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत विशिरा साकारत असलेली चंचलाची भूमिका तुम्हाला आवडते का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.